राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या बुकिंग घेतो, आजच्या दिवस जाऊन द्या. 3300 रुपये पर सीट, स्लीपर कोच, Ahilyanagar, Vaijapur, Chalisgaon, Dhule अशा मार्गे नलखेडा, 1 तारखेला संध्याकाळी 7 वाजता. आता आपण डायरेक्ट आपल्या स्टोरीवर जाऊ. छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद, आता नामकरण झालेलं आहे. आता काय औरंगाबाद म्हणायचा काय विषय संपला, आता ते काळ जमा झालं नाव. या छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगले वाईट सगळे लोक राहतात. तिथंच एक अतिमहत्वाकांक्षी अशा प्रकारचा पुरुष जन्मला. त्याचं नाव आहे विकी सूर्यभान फुलारे. हा, देवाने त्याला भरभरून दिलं, एक पुरुषाचं शरीर दिलं, बायको दिली सोन्यासारखी, 2 मुलं दिली. आता ज्यांनी त्याला बायको दिली त्या माणसाने काहीतरी याच्याकडे बघून दिली असेल ना, बुवा पोरगा बुद्धीला हुशार आहे, काहीतरी 4 पैसे कमावतोय, मग माझी पोरगी व्यवस्थित सांभाळन. नांद बाबाई काय करता. सासऱ्याला वाटलं पोरगा बुद्धिमान आहे, पण हा इतका अतिबुद्धिमान असं असं त्याला पण वाटलं नव्हतं. हा, ही कसं आहे हे फक्त नियतीलाच माहीत होतं. हे काय विषय ह्यो तुम्हाला उलगडून सांगतो. वय वर्ष 30, सगळं काही व्यवस्थित असताना ह्या फुलारेच्या डोक्यात फुलबाजा फुलला आणि तो असा फुलला, <clears throat> यायला म्हणला जगण्यासाठी पैसा लय गरजेचा आहे बुवा. रस्त्याने चाललो, कुठून चाललो, खड्ड्यातलं पाणी माझ्या अंगावर उडून गाड्या जातात. मला बी वाटतं गारगार एसीत बसावा, पॉवर स्टिअरिंग असावा, असला तर एखादा सफरचंद असावा खाली खायला, मस्तपैकी लता दिदींचं गाणं ऐकावा. मी आयुष कधी करायचो बुवा. स्वप्न बघायला पैसे लागत नाही, फक्त भानगड एवढी आहे ती एक्झिक्यूट करायला नुसतं कष्ट नाही, कष्टाबरोबर डॉक्युलिटी पण लागते आजच्या काळात. हा, नाही तर तुम्हाला <clears throat> रस्त्याने फिरणारी बरीचशी 2 नंबरवाली दिसतात असे हे करताना, त्यांचं करू नका, त्यांचं लाईफ थोडं असतं, त्यांचा विषय नाही. कष्ट करा या बाखर, कष्ट करा आणि बाखर खा या तत्वानुसार चाललेले लोक, त्यांना थोडं स्ट्रगल करावं लागतं, कारण कलियुगात खऱ्याला ताराशी ध्यानात ठेवा. हा, तुम्हाला मस्त वाटतं डोक्यात दगडच घाला बुवा, इशी हजारचं बांध करतोय, हा मुंडकं छाटावं बुवा त्यात का वाटतं, पण आपण करीत नाही का? नको. माझी लेकरं बाळ ही तोंड असून जाईल, ही मराठ बसलेले त्याला काय ती नालायकच आहे, पण माझं आयुष्य उरल्या तुरुंगात जाईल म्हणून थांबायची पाळी.
ही जो फुलारी, <clears throat> फुलारीचा नेमका विषय जाणून घ्यायच्या डोक्यात बसलं, पैसा कमवायचा, सरळ मार्गाने नाही तर वाकड्या मार्गाने कमवायचा, पण कमवायचा, असा विचार जेव्हा माणसाच्या मनात येतो ना, ध्यानात ठेवायचं, तवाच कुठंतरी त्याच्या हाती क्राईम घडलेला असतो मनात. फक्त तारीख वेळ बाकी आहे, कारण तो ती काय ऐकणार नाही, ते करणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सापडणार, कायद्याला सापडणार, पोलीस यंत्रणेला सापडणार. आणि मग खैराची खुटी अशी बसणार, अख्खा खुटावून ठेवून गेला ना वावरा सकट तरी हरकत नाही, पण खोटी काय निघत नाही, फिट हाणत्यात एकदम. हा गेलं ती गेलंच कामातून. बघा आता या फुलारीचा विषय काय केला. <clears throat> म्हणजे माणसं म्हणजे दाडशी असावं पण किती बुवा नाही का, म्हणजे काय प्रमाण आहे का नाही त्याला. यांनी डोकं असं लावलं, मला कोणाची हत्या करायला नको, कोणाचं रक्त व्हायला नको, साध्या सोप्या शॉर्टकट पद्धतीतून श्रीमंत व्हायचं. आणि व्हायची टेक्निक बघा, प्रत्येक टेक्निक वेगळी असते, त्यांना ठेवा. याने टेक्निक <clears throat> काय वापरले तुम्हाला सांगतो. मेट्रोमोनिटल साईज असं काहीतरी आहे, म्हणजे ते काय आहे, विवाह संस्था आहे. हा आता ती एक धंदाच झालेला आहे, तुम्हाला सांगतो. 5,000 द्या, 8,000 द्या, नुसते याची त्याला त्याची काय आता 5,000 घेऊन ज्यांची लग्न होऊन पोरं घेऊन खेळत्यात अंगणात, त्यांचे सुद्धा फोटो पडत होते. काय त्याला बघितलं बघितलं आणि फक्त म्हणायचं तो नाही मला पास, संपला विषय. लय असं गंजराडा चाललाय जगात, तुम्हाला सांगतो. प्रत्येक माणूस लोकांचं हळूहळू पैसे गोळा करून मोठा व्हायला लागला, अशी परिस्थिती आहे. शीत परिस्थिती आली की ही मेट्रोमॉनिटल साईज जी होती किंवा ही जी विवाह संस्था होती नामांकित होती. हा कधी कधी आपण म्हणतो MRF लय भारी टायर, ते सुद्धा गोळा येऊन फुटतो कधी कधी. म्हणून तर आता ही देते, ते ॲग्रीमेंट देतात, म्हणजे बदलून देतो बा, आला गोळा तर आला, इयर दर नाही म्हणतात त्याला, काय होऊ शकतं. त्यांनी नाव नोंदवलं, मला मी अविवाहित वकील आहे, बरं का. मग एक तो वकील पेशाला बदनाम, वकील आहे आणि मला मी लग्न करायचं आहे, पण थोडी शासकीय सेवेमधली मुलगी आहे, रोंडा मोंडा मी मानत नाही, काय नाही काय नाही. आता ती सोशल मीडिया आहे, ती हजार लोक बघणार त्याची, 5,000 2,000 काय असतं ते. हा कसा वकिला मी ते ड्रेस बीस घालूनच ना गडी. विक्की सूर्यभान फुलारे, वय वर्ष 30, ॲडव्होकेट जोडलं, दुनियादारी केली. आता कर्मधर्म संयोगाने शनी हा कार्यक्रम राबवलाय कुठं, छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि एक मुलगी आहे नागपूर जिल्ह्यात सेवेत शासकीय, अशी तशी नाही, महिला कॉन्स्टेबल, अविवाहित, वय वर्ष 25.
बऱ्याच वेळा मुलांना मुलींना सेवेत म्हणजे सरकारी नोकरी आल्यानंतर अशी जवळची लोक पाहणारे नसतात. लग्नाचा विषय, वडील वारलेले असतात किंवा थोडंसं बुद्धीने कमी असतात, अजून लाख लफडी असतात, ती चुलतं वाईटाव असतात, मामा तोंडासून गेलेला असतो, लय लाख लफडी. मग तिने स्वतः सायन्सचा आधार घेऊन सुरुवात केली बघायला. ही ॲडव्होकेट तर पटलं बा तिला. म्हणजे चांगलं आहे ॲडव्होकेट, वय वर्ष 30 आहे, माझं 25 आहे, काय 5 वर्षाचा फरक. आणि मग ते रिप्लाय देतात. रिप्लाय दिला, जसा त्या महिला कॉन्स्टेबलचा रिप्लाय आला, आता हा जो फुलारी हा आका फ्रॉडची, लक्षात घ्या. पण एक महिला कॉन्स्टेबल आपल्याला लग्नासाठी विचारपूस करते म्हणल्यावर ही नियतीची पहिली घंटा होती, त्याला ती नोटीस करता आली नाही महाराज, ध्यानात ठेवा. डायरेक्ट पोलीस, कारण तो लागला होता 2 नंबर करायला, आणि चोराचं आणि पोलिसाचं काय मास आहे तुम्हाला माहिती आहे सगळं. त्यांनी त्याच्या आखडता हात घ्यायचा ना जरा, नको बाबा ही आगी आगीची खेळाय नको. हा, इथं वल्ल वाळलं सगळं जळते तुम्हाला माहिती, खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं, कसं बी सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे. हा, कधी खलरक्षण आहे सदनिग्रहण आहे. ही यांनी डोकं आवाज नव्हतं पाहिजे बिगर चुंबळीचं. हॅलो मॅडम, लय ते आवाजाव बोल, ती लोक लय हुशार असतात, थोडी शिकलेली असली ना ती असं पट्टीत वरच्या बोलत्यात, इतकं असं गावरान तूप टाकलेल्या वरम भातासारखं बोलत्यात, ती पण इंद्रायणी तांदळामध्ये. पुढचं डामाळीच होतं ती. लगेच मॅडम असं असं अर्निंग चांगलं आहे माझं, हे चांगलं आहे, असं करतो तसं करतो. कोण काय बघायला जात नाही का काय भानगडी, काय लोक मला काय डोकंच कळाना कशी काय करतात डोकं. जायचं त्या पोरीनी चौकशी करायची, मी कॉन्स्टेबल आहे बा, माझं बघ हे ड्रेस हे बघ, ड्युटी आहे तिथं ये भेटायला, काय चहा पिया माझ्या पोलीस स्टेशनमध्ये ये. ठीक आहे, जे खरं आहे त्याला बिया नसतं. हिला बड हिंजायला पाहिजे होतं बघायला. पहिल्यांदा चॅटिंग फोनवर, एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण, त्यानंतर व्हिडिओ कॉल चालू झाली. व्हिडिओ कॉल मला लाईफमध्ये कुणी दाखवा मला केला मी उचलला आहे. व्हिडिओ कॉल ही सिस्टीमच मी माझ्या मोबाईलला बंद करून टाकली आहे. त्यामुळे भविष्यात कुणी कसल्याही प्रकारे व्हॉट्सअप कॉल व्हिडिओ कॉल मला करू नका, मी ती सिस्टीम बंद केलेली आहे. हा, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या विनंतीवरून की त्याचं रेकॉर्डिंग ठेवलं जात नाही. मला काही सगळी चांगली आहेत काय माझ्यामुळं, काही वांगली बी असतात, ती आतली गोष्ट तुम्हाला कळायची नाही. ते पण ती व्हिडिओ कॉल तसलंच नाही. हे कॉल घेतो का याचं रेकॉर्डिंग ठेवता येतं, याचा डाटा ठेवता येतो, काय बोलतोय पुढचा हे लक्षात घेता येतं. चॅटिंग झालं, व्हिडिओ कॉल झाला, ह्या दोन्हीच्या माध्यमातून त्यांनी एकमेकाचा विश्वास संपादन केला. आणि माणसाचं मानसशास्त्र सांगतो तुम्हाला, ही महिला कॉन्स्टेबल फसली कशामुळं की पुढचा जो बोलतो तशा प्रकारची परिस्थिती तिचं माइंड आहे ना कॅप्चर करत, तशा प्रकारचे दृश्य दिसतात. जाणे कारणे असतं, बराच वेळ होतो, क्लायंट पण मोठे आहेत, मी फौजदारी वकील आहे, असं तसं सगळं, म्हणजे असं तसं ती तसं मेंदू तिचा विचार करतो ती आलं लक्षात. त्याला म्हणतात ह्युमन सायकोलॉजी, माणसाचं मानसशास्त्र. त्याला क्रॉस चेक करायचं ती पोरगी विसरून गेली की हा जे बोलतोय. आता जजचा माहिती आहे कार्यक्रम कसा असतो, जज न्यायालय म्हणतो आपण, हे माझं पेपर ते तुझं पेपर ते. तुम्ही जर तोंडाने काही जबाब द्यायला गेला ना जज कोर्टाच्या पुढं, प्रत्येक वाक्य बरं का, प्रत्येक वाक्य आणि प्रत्येक शब्दाला कागदोपत्री प्रूफ द्यावं लागतं, त्याला म्हणतात न्यायालय. तुम्ही तोंडी भरून मग ती मला तिथं बाहेर लफडं येईन, मग त्याच्यामुळे मी त्याला सोडली, तुला अजून दोन चार काट टाकते ना बाहेर घेऊन, तसल्याला तसलं चलत नाही तिकडं. तिचं अनैतिक संबंध होते, त्याला तू कागदेशीर पुरावा दे, व्हिडिओ कॉलिंग दे, हा, हे सगळं दाखवावं लागतं. तिथं तोंडी जमत नाही बुवा. इथं काय चहा पिऊन अर्धा हॉटेलमध्ये गप्पा मारायच्या नाहीत, चांगल्या चांगल्यांचा कार्यक्रम करत होतो तिथं, कोर्ट आहे ती. तसं ह्या पोरी तिचा विश्वास टाकला. बरं, तो म्हणला आता मला कंट्रोल होत नाही, म्हणला मला तुला भेटणं गरजेचं आहे, चहा कॉफी घेणं गरजेचं आहे आणि आपण लग्नाची तारीख काढून हा रजिस्टर मॅरेज करून सगळे अशा प्रकारचे स्वप्न तिला दाखवली. आलो ना बारीतली कार घेऊन ती. दिनांक होता 28 नोव्हेंबर, लग्नाची तारीख काढण्यासाठी तिला प्रत्यक्ष पाहण्यासाठी तो आला नागपूरमध्ये. येऊ द्या, हॉटेल, त्याच्यावर लॉजिंग, तिथं त्यांचं एवढं जुगाड जमलं. आधीच फोनवर जमलंच होतं तसं, पण प्रत्यक्ष जरा फरकच असतो जरा. यांनी लॉजिंगवर रंगारंग कार्यक्रम केला. आता संमतीशिवाय होतं का या गोष्टी? आता त्या महिला कॉन्स्टेबलचं कायदेशीर नाव नाही सांगता येत, होत नाही तसं. ही एकटा काय करणार आहे, काय करणार, पण तिकडून सपोर्ट असला तर हा चड्डी फिडून पाळणार कुठे बी, येणार ठेवा. तसं नको बाबा, त्याला माहिती. ती एखादी म्हणलं विनयभंगाची केस टाकली तर याची 3 जागा तुटन, डोकं लावित नाहीत लोक. सिग्नल मिळाल्याशिवाय पुरुष डोकं लावित नाही. ह्या बादराने आता हे चोरच होता तो फुलार्या. फुलार्याने काय केलं, ते व्हिडिओ क्लब ठेवला बोललं पण कुठं त्याला काय लय पैसे लागतात का आता? हां, सहज एखादी बॅग बिग असली काय असलं, एक बारीक आपलं कॅमेरा बिमेरा चालू, कॅमेरा बेडकड नांगापुंगा कार्यक्रम रेकॉर्ड अख्खा होऊ द्या. माझ्या परी मजा झाली. काय लग्न काय त्या पोरीला अक्कल पाहिजे. लग्न झाल्यानंतर काय असं ना, ते लग्न करायचं काही नाही. हा तर विवाहित तुम्हाला, पण तिला काय माहिती. ह्या घटनेमध्ये तो रंगारंग कार्यक्रम झाल्याच्या नंतर परत 4-2 वेळा त्यांचं झालंच असं.
तो तिला पैशाची मागणी करायला लागला. ती कशी, फार अडचण आहे, फार प्रॉब्लेम आली, पगार कधी होणार आहे? म्हणले पगारच काय घेऊन बसला, पगार आहे मला, म्हणले माझं बँक बॅलन्स पण आहे. मग दे ना लाख, दे ना 2 लाख, दे ना 3 लाख, घेते आहे. पैसे दिल्या, पोरगी सरळच होती, महिला कॉन्स्टेबल होती, पण तिला वाटलं तर होणारा नवराच आहे, अशी फसवणूकसुद्धा होऊ शकते. नवीन नोकरीला लागलेली पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे काय हाय फाय नाही, ध्यानात घ्या. हे त्यांना वर्दी मिळते पण आयुष्याचा अनुभव यांच्याकडे कमी असतो. हां, आणि त्यांना वाटतं की मी पोलीस आहे, माझ्याकडे वर्दी आहे, म्हणजे माझ्याकडं काय डोळा वर कडून बघायची कोणाची ताकद नाही. एका तरी एक निश्चित मार्केटमध्ये ते पोलीस वकील कोणाला सोडित नाहीत. हा, फक्त त्यांच्या टप्प्यात गिराईक आलं पाहिजे, कार्यक्रमच तुम्हाला कळायचं नाही. वासरांची दुनिया लय खतरनाक. इथं काय झालं, सारखं पैसे घे घे घे, कुठं फर्निचर घेऊन दे, दुनिया घेऊन दे. टोटल रक्कम 15,60,000 रुपये डायरेक्ट विड्रॉल, डायरेक्ट 15 लाख म्हणजे जवळपास 16 लाख रुपयाला त्या महिला कॉन्स्टेबलला या फुलाऱ्यांनी टाकलं. व्याजात तिचं शरीर भोगलं. हा, मुद्दल बी व्याज बी ओके कार्यक्रम. ते कसलं खुश होत असून तुम्हाला माहिती आहे का, 15 लाख रुपये 16 लाख रुपये घेतले. हा, शिवाय पोरगी, आणि याचं तर लग्न झालेलं. पोरगीचं पोरचं फोन यायचं बारकाल्या बारकाल्या, कधी पप्पा बरं आहे का, पप्पा घरी कधी येणार आहे, आईस्क्रीम कधी आणणार आहे, कायची आईस्क्रीम, ही इकडं आईस्क्रीम खाते महाराष्ट्र शासनाची. हा, या अवघड आहे जगाचं. झालं बुवा. आता कसं असतं, लय ओव्हर झाल्यावर आती झाल्यावर माती होतीच. नियतीने शेवट दखल घेतली असं, ती बिचारी आहे अजून, तेवढं तरी बरं आहे जगात, नियती आहे. एखादा माणूस म्हणला असतो की मी लय पॉवरफुल आहे, मी अख्खं राज्य चालवतो, मी सर्वोच्च पदावी, त्याची सुद्धा बायको ऐकत नाही, ही त्याचा प्रॉब्लेम आहे. ही नियतीवर ध्यानात ठेवा, परफेक्ट कोण नाही बुवा जगात. हा, ते मग बुवा सांगत सांगत असन, अरे मी कोण आहे, काय माझी प्रतिमा काय, तू काय डोक्याला ताण करते, तू का असं करते, असं बोलते असं, ते नाही जमत नाही. मग पिशवी घेऊन चालले माहेराला, परत आबरूचा पंचनामा. लय अवघड आहे जगाचं, अवघड जागेवरचं दुखणं काही लोकांचं आहे. बँड आलं, बँड अवघड जागे, बँड चालायला लागलं तरी घासत ते. पूर्वी मांड्याच घासायच्या, आता बँड घासत आहे. तुम्हाला आतलं कळायचं नाही. ह्या घटनेमध्ये त्या पोलीस कॉन्स्टेबलच्या डोक्यावरून पाणी गेलं बा. म्हणली ही लय झालं आती, आता पैशाला लुटलंय, मला बी लुटलंय. तिने आता पोलिसी खाक्यात ती हसतीत त्या वातावरणात, तिने डायरेक्ट त्याला दम द्यायला सुरुवात केली, तुला जमते का नाही लग्न करायला ते, आणि त्यांना रजिस्टर करायचं होतं, काय अडचण नव्हती कुठं, काय सध्या नव्हते दोघं बी, जमतंय का नाही, जमतंय का नाही. तिला असं वाटलं की हा काय दाद देत नाही. टेन्शननी कुठं मारण्यापेक्षा काय करण्यापेक्षा तिने भारी निर्णय घेतला. आणि नावं नव्हतं तरी आता कायद्यानुसार गुप्त ठेवले जातात, गुप्त राखले जातात. तिने असा निर्णय घेतला की पोलीस स्टेशनला एका स्थानिक गुन्हा नोंदवला. लकडगंज पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवला बा. आता तिथं PI असत्या, ते पोलिसांची एक यंत्रणा असते, तुम्हाला सांगतो, एक वरिष्ठ असतो, कॉन्स्टेबल असतात, वाहतूक पोलीस तिथं असतात, महिला कॉन्स्टेबल असतात, शिपाई असतात, चालक असतात, लाख लफडी. ही ही व्यवस्था आहे, व्यवस्थेनुसार चालतं सगळं, सिस्टीम आहे इंग्रजांची, आपण फॉलो करतो. त्यांनी म्हणलं, आता ते PI BI ते म्हणले, त्या आईला महिला कॉन्स्टेबल हात टाकला, फसवणूक 420 सकट, म्हणजे इथेच पंचनामा, आबरू घेतली आणि ते समज प्रस्थापित केलं महिला कॉन्स्टेबल. प्रश्न वर्दीचा होता, यंत्रणा असली, सनाट हल्ली, गाडी डिझेल आहे का ती सुद्धा बघित नाही साहेबांनी, तुम्हाला खरं सांगतो, सनाट व्यवस्थित सापळा लावला पहिली गोष्ट. हा, आणि हा जो फुलारे आहे का, हा हा याच्या कळीचं फुलाचा फुलाऱ्याच केला बा त्यांनी. ती सोपं नाही, तुम्हाला ती समजून घ्या काही गोष्टी. तो म्हणला अरा, आता म्हणला इथून पुढं चुंगी फक्त मोताच्याच कामाला तर हरकत नाही, पण कुठल्या स्त्रीकडे बघणार नाही बा. असा कार्यक्रम असतो करेक्ट, तुम्हाला आतला अजिबात कळायचं नाही, पण कार्यक्रम असा करेक्ट राबवला. आला ना फुलारे उचलला, फुलारे अटक केला. आता तुम्हाला सांगतो, संपूर्ण केस जशी बांधायला पाहिजे तशी 100% पोलिसांनी बांधली. या लकडगंज पोलीस स्टेशनचा जाहीर आभार. हा, असंच पाहिजे. काही नसलं तरी समाजात आता चारदा पोलीस घेतात बुवा, लाजबीज हप्ता ठीक आहे समजा असतात, पण पोलीस नावाची जी यंत्रणा आहे तिचा धाक गुन्हेगारांना आणि समाजावर असलाच पाहिजे ह्या मताचं मी. मग तर अनागोंदी कारभार माझं काय, वर्गात निघालेली तुमचं लेकरू संध्याकाळी शाळेतून परत येऊ शकत नाही पोलिसांची जर धाक नसेल तर. हा असा विषय असतो. आणि पोलीससुद्धा टायमाला बरोबर करेक्ट कार्यक्रम करतात. आता तर नवीन जी जॉईनिंग होतं आहे ना, हळूहळू 2-3 वर्षात ते जरा शिकते बघा कसं काय असतं ते. पण पोलीस यंत्रणेचा धाक हा समाजावर असलाच पाहिजे, ती काळाची गरज आहे. नाही तर हे लहान लहान मुलीसुद्धा बघत नाहीत हे आपल्या अपराधी, असा विषय. अशा प्रकारे हा फुलारा उचलला. बघू भविष्यात काय होतंय. आता खुटी तर कशी फिट बसली या, असा विषय आहे. रामकृष्ण हरी माऊली.